नमस्कार. सदाशिव आणि मैनावती त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. मैनावती सदाशिवरावांना बोलते, हे बघा, आता खूपच मोठा घोटाळा झालाय, काही करून आपल्याला लवकरात लवकर आपलं काम केलंच पाहिजे. तेव्हा सदाशिव म्हणतात, खरं सांगायचं तर मैनावती, लवकरात लवकर आपलं काम पूर्ण करून आपल्याला इथून निघालं पाहिजे, कारण काहीही झालं तरी आपल्याला इथे डल्ला मारलाच पाहिजे. तेव्हा मात्र मैनावती बोलते, हो डल्ला तर मारायचाच आहे, पण एवढी सगळी संपत्ती आहे यांची, आज ती पोरगी कशी वागली बघितलं ना, सगळ्यांसमोर तिने आपल्याला फरफटत घराबाहेर काढलं. तेव्हा सदाशिव म्हणतात, त्या पोरीचं सोड ग, पण आपली मुलगी तर कोण आहे तुला माहिती आहे ना, मग कशाला उगाच विषय ताणतेस, आणि तसंही आपण आपलं काम करूया आणि निघूया. हे सायली सर्व बाहेर उभं राहून ऐकत असते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती दरवाजा उघडते आणि आत येताच सदाशिव आणि मैनावतीचा चेहरा पडलेला असतो. त्यावेळेला सदाशिव म्हणतात, सायली तू इथे काय करतेस? तेव्हा मैनावतीसुद्धा सायलीकडे बघत असते. सायली म्हणते, काय झालं, धक्का बसला का तुम्हाला? मी आता इथे यायला नको पाहिजे होतं की तुमचं बोलणं नको ऐकायला पाहिजे होतं? नाही नाही, स्पष्टीकरण तुम्हाला तर द्यावंच लागेल. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, सायली बाळा असं काही नाही, आई वडिलांच्या खोलीमध्ये तू तर केव्हाही येऊ शकतेस, बाळा तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच सायली बोलते, गप्प बसा, बाळा बाळा करून तुम्ही माझं सासर लुटायला आलायत का? कितीही काहीही करा तरी तुमच्यासारख्या माणसांना मी आता या घरात राहू देणार नाही. म्हणजे प्रिया जे काही बोलत होती ते खरं होतं तर माणसं ओळखायला मी चुकले मी. तेव्हा लगेच सदाशिवराव बोलतात, सायली सायली बाळा तुझी काहीतरी चूक झाली आहे किंवा ऐकण्यात घोळ झालाय, असं करू नकोस बाळा, असं काही नाही आहे. तेव्हा सायली बोलते, बस करा, मला हा विषय ताणायचा नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला या विषयाबाबतीत काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र सदाशिवराव खूपच चिडलेले असतात. तेव्हा मैनावती बोलते, सायली सायली बाळा असं काय करतेस, अगं आई वडील आहोत आम्ही तुझे, खरं सांगायचं तर कितीतरी दिवसांनी किंवा वर्षांनी आपण भेटलोय. तेव्हा सायली बोलते, ही भेट झालीच नसती तरी मला चाललं असतं, कारण तुमच्यासारखे चोरी करणारे आई वडील माझे आई वडील आहेत, याचंच मला वाईट वाटतं. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, आत्ताच्या आता इथून निघून जा.
आणि तुम्ही जर का स्वतःहून इथून निघून गेलात तर बरं होईल. मला स्वतःच्या तोंडाने सर्व सत्य सांगायला भाग पाडू नका, नाहीतर मी सर्व सत्य सांगेन. तेव्हा मात्र सदाशिवराव बोलतात, सायली अगं बाळा असं काय करतेस? अगं मान्य आहे तू खूप मोठ्या श्रीमंत घरची सून आहेस आणि आम्ही गरीब घरचे. तेव्हा लगेच सायली बोलते, एक मिनिट, मी श्रीमंत गरीब असा भेदभाव कधीच करत नाही आणि खरं सांगायचं तर माझ्या लेखी या गोष्टीला काडीचीही किंमत नाही. माझ्या लेखी जर का कशाला किंमत असेल तर ती माणुसकीला. तेव्हा लगेच सदाशिवराव बोलतात, हो ना बाळा, मग आम्हाला समजून घे ना, असं नको ना करूस. त्यावेळेला सायली बोलते, तुम्ही असं ऐकणार नाही. तेवढ्यात तिथे अर्जुन आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काय झालं मिसेस सायली? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर एक नंबरची खोटारडी ढोंगी माणसं आहे ती. माफ करा अर्जुन सर, माझे आई वडील असले तरी ते चुकीचे आहेत आणि त्यासाठी मी त्यांना माफ करणार नाही आहे. प्लीज अर्जुन सर तुम्ही समजून घ्या. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली शांत व्हा, तुमचे आई वडील आहेत ते, तुम्ही उगाचच त्यांना चार चौघात बदनाम करू नका. त्यावेळेला सायली बोलते, तुम्हाला माहिती तरी आहे का, हे इथे डल्ला मारणार होते डल्ला, म्हणून तर ते इथे राहायला आलेत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही काय बोलताय कळतंय का, तुमच्या आई वडिलांबद्दल बोलताय? त्यावेळेला लगेच सायली बोलते, हो मला याचीच खंत जास्त वाटते की मी माझ्या आई वडिलांबद्दल असं काही बोलते. नशीब मी लहानपणी हरवले आणि माझ्यावरती माझ्या मधुभाऊंचे संस्कार झाले, नाहीतर या माणसानी जर का माझ्यावरती ते संस्कार केले असते ना तर कदाचित आज मी यांच्यासारखीच असते.
चोर.
त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली अहो काय तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला सायली बोलते, नाही, सकाळी तर प्रियाने यांना घराबाहेर काढलंच होतं, पण पूर्णाजीच्या कृपेने हे परत एकदा घरात शिरले, पण आता नाही या, आता मात्र मी यांना घरात राहू देणार नाही, यांना फरफटत फरफटत घराबाहेर काढणारच. ही सायली या घरची सून आहे आणि या कुटुंबासाठी ती काहीही करू शकते. तुम्हाला नाही माहिती एवढा मोठा बिझनेस बाबांनी कसा उभा केलाय ते, आणि तुम्ही त्याच्यावरती डल्ला मारणार तेही फुकटचं. अहो स्वतःच्या लेकीकडे चार पैसे मागून तरी बघायचे ना, तुम्हाला दिले नसते तर बोलायचं होतं, पण माझे आई वडील एक चोर आहेत ही कल्पनाच मी या जन्मात नाही करू शकत. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला सायली सदाशिवराव आणि मैनावतीचा हात धरत त्यांना फरफटत जिन्यावरून खाली घेऊन येत असते. तेव्हा पूर्णाजी, प्रतापराव, अश्विन, कल्पना सगळेजण हॉलमध्येच असतात. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, सायली हे काय चाललंय? अगं तू अशी वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. त्यावेळेला सायली बोलते, पूर्णाजी थांबा, मला कळतंय पूर्णाजी, तुम्ही हे सर्व सकाळी का केलं ते, माझ्यावरच्या प्रेमापोटी. लहानपणापासून या पोरीला आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही म्हणून तुम्ही त्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष केलं, पण तुमची नजर मात्र चोख आहे, तुम्हाला माहिती आहे ना पूर्णाजी, तुम्ही एका क्षणात यांना ओळखलं असणार ही माणसं काय लायकीची आहेत ती. तेव्हा पूर्णाजींनी मान खाली घातलेली असते. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई सायली काय बोलते? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, हो ही माणसं ढोंगी आहेत ती एका झटक्यात मला कळलं, पण सायलीसाठी मी गप्प बसले. आधीच आपण सायलीला खूपच त्रास दिला आहे आणि आता माझ्याकडून तिला कोणताच त्रास नको. हा एवढासा आनंद तिला जो दिवाळीत मिळालाय तो आनंद मला सहजासहजी तिच्याकडून हिरावून घ्यायचा नव्हता, म्हणून मी गप्प बसले. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पूर्णाजी अहो हे आई वडील तर मला आत्ता भेटले कितीतरी वर्षांनी, पण ही सायली तर तुमचीच होती ना, तुम्ही तर तिला ओळखत होतात ना, मग तुम्ही तिला सांगायचं होतं. तुम्ही जर का तिला एकदा सांगितलं असतं ना, तुमच्यावरती लगेच विश्वास ठेवून या ढोंगी माणसांना मी कधीच घराबाहेर काढलं असतं. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अच्छा म्हणजे तुला आता असं दाखवायचं आहे का की तूच तुझ्या आई वडिलांना घराबाहेर काढतेस? अच्छा अच्छा, म्हणजे आदर्श सून बनायचं आहे का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतोय, ए बाई तू जरा गप्प बसशील का गं, कुठे काय बोलायचं ते तर तुला कळत नाही. अश्विन आहेस ना बायकोचा बैल, मग तिला सांग गप्प बस म्हणून. आमच्या गोष्टींमध्ये लक्ष घालायचं नाही, नाहीतरी सर्व गोष्टी तुमच्या वेगळ्याच होत आहेत, कळतंय ना? तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, तन्वी शांत बस. त्याच वेळेला लगेच सदाशिव आणि मैनावती सायलीची हात जोडून माफी मागत असतात. त्यावेळेला सायली बोलते, सॉरी, तुम्हाला या घरात जागा तर नाहीच, आत्ताच्या आता तुम्ही या घरातून चालतं पडायचं. आणि लगेच ती त्यांना हाताला धरून फरफटत फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र सदाशिव आणि मैनावती चांगलेच तोंडावर आपटलेले असतात. त्यावेळेला मैनावती बोलते, सायली बाळा तू आमचा अपमान केलास, अरे बाळा जरा विचार करायचा होता, काय झालं असतं? तेव्हा लगेच सायली बोलते, काही नाही, आता निघा इथून. त्यावेळेला मैनावती बोलतो, जातो जातो, नको काळजी करूस, परत तुझे हे गरीब आई वडील तुझ्या जवळ पण येणार नाहीत. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली विचार करा. त्यावेळेला अर्जुनला सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही यामध्ये नका पडू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने सदाशिव आणि मैनावतीला फरफटत घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.